राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उषाबाईची स्टोरी आपल्याला आता मन लावून बघायची. थोडी अवघड सांगायला असली तरी तुम्हाला ऐकायला गोड वाटणार, याच्यात मला काही शंका नाही. हा, पण महत्त्वाची सूचना अशी होती, बऱ्याच आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये लोकांचा गैरसमज झाला आपल्या सबस्क्रायबरचा, मुलाखत मुलाखत ती तुम्ही बघितली ती मुलाखत नाही. मुलाखत कोणती? लय मोठा चॅनल आहे विषयच भारी म्हणून अकरा लाख सबस्क्रायबर आहेत त्यांचे. सध्या जरा डाऊन झाला आहे, पण त्यांना असं वाटलं बाबा की बाबा माझी मुलाखत म्हणजे पॉडकास्ट घेतलं त्यांनी, सोमवारी घेतलं, आता उद्या आठ दिवस होत्या. त्यांना फोन केला होता बी बाबा, म्हणलं सांगा कधी तुम्ही प्रसारित करणार आहे मला सांगा बाबा, माझ्या पब्लिकला बी सांगतो बघा. त्यामुळे अजून चार आठ दिवस दहा दिवस लागतात, म्हणून लागू द्या आता काय इलाज आहे. अजून काय ते मुलाखत प्रस पण अवश्य बघा, तुम्हाला मी सांगन कधी प्रसारित होती ती. त्यांनी आधी ह्याच्या आधी दोन पॉडकास्ट घेतल्यात, एक शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत यांची एक घेतली या पॉडकास्ट, आणि दुसरी आपलं बच्चू कडूंची घेतली या, आणि तिसरी माझी घेतली या मुलाखत. पण कसं होतं ते अवघडच अडचणीतलं प्रश्न विचारतात बरं का, तुम्हाला सांगतो. हा, पोरगीच पण पारगाम फोडला तिने, हा असा विषय असतो. त्याच्यामुळं तुम्हाला मी सांगेनच. आता आपण डायरेक्ट आपल्या स्टोरीकडे जाऊ. महाराष्ट्राची राजधानी किंवा उपराजधानी म्हणा नागपूर, आणि त्या ठिकाणं वाकोला पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय खुद नागपूरमधली घटना आहे. चंद्रकांत रामटेके, आता हा जो माणूस आहे ना, साधारण छत्तीस पस्तीस छत्तीस वर्षाचा माणूस, त्याची बायको उषा रामटेके ही पाच सहा वर्ष नवऱ्यापेक्षा कमी, साधारण एकोणतीस तीस अशा हिशोबात. भानगड काय झाली, लग्न झाल्यापासून त्यांचा संसार आता कसं असतं, गरिबाला एक तर वाली कोण नाही, पण त्यांनी काय करायचं, कमवायचं आणि खायचं, ह्याच्या पलीकडे त्यांनी डोकं लावायचं नाही. हा, काय म्हणन तसं शंभर रुपयांचं शंभरांनी पेट्रोल टाकायचं, त्याला वाटलं तर ते दीड दीड हजार बाराशेला गॅस तरी टाकायचा, लाईट बिल असं काचकाटून आलं ना, नाही कोणी कमी केलं ना तरी ती बी भरायचं, त्याला पर्याय नाही. हा, सुखी कुटुंब होतं, दोन मुली होत्या लहान लहान, एक मुलगा होता दोन वर्षाचा, असा प्रकार सगळं व्यवस्थित. आणि याचा धंदा बघा काय होता, व्यवसाय काय होता, हा काय करायचा, हातगाडी शेंगा विकायचा. तुम्ही सोपा नका समजा व्यवसाय, शेंगा किंवा सिजनेबल फळं, कधी पाण्याची बाटलीसुद्धा सहा रुपयाला मिळते, ते डुप्लिकेट कंपनी असतात का त्यांची वीस रुपये पंधरा रुपये, पण दहा रुपये त्याला मिळते ना, प्रपंच आहे माटे मागं मिळून द्या. तो काही म्हणा पाचशे सातशे रुपये आणायचा, पन्नास रुपयाच्या भुईमुगा शेंगा नुसत्या बाजल्या तरी त्या शंभर रुपयांनी जात्यात, असा विषय असतो. पोटासाठी केलं पाहिजे. बायको तितकी सुंदर दिसायला, थंबनेलमध्ये ओरिजिनल फोटो आहे बरं का तिचा, हां आपल्याला ती लपालपी जमत नाही, बाकी तिकडं काय हो तिकडं.
ती बायकोनी त्या मुलांचं शाळेचं, त्या थोरल्या मुलाच्या शाळेचं बघायचं, बालावाडीत नेऊन सोडायची आणायची, त्याच्या शेंगा बांधून द्यायच्या किंवा काय व्यवसाय लागतं ते करून द्यायचं, सगळं व्यवस्थित चाललं होतं. हां, पण नियती हा नावाचा किंवा नशीब जसतेच आपण म्हणतो ना, एकदा सटवून लिहिलं की ती कोणाला पुसता येत नाही. ज्याचं जेवढं आयुष्य फक्त निमित्त मात्र राहतं, माणूस ह्या जगातून निघून जातो. त्या बिचाऱ्याला झोपेतच हे आलं, पॅरालिसिसचा झटका आला. त्याच्यामुळं मी पाठीमागे एकदा सांगितलं, बऱ्याच जणांनी ऐकलं नाही. ध्यानात ठेवा, तुम्ही किती पण वयोगटाचे असा, झोपेत तुम्ही झोपलाय ताटकून उठून उभं राहून चालायचं नाही कधी. कोणी दरवाजा वाजवला, कोणी बेल वाजवली, अजिबात कार्यक्रम करायचा. एक मिनटं वेळ घ्यायचा. उठला ना की पहिल्यांदा दोन हात चोळायची, जे ऊर्जा तयार होईल ना स्वतः चेहऱ्यावर ठेवायची, हे करायची. ये थोडे दहा मिनटं पंधरा मिनिट पंधरा सेकंद जाऊन द्यायचं, मग उठायचं. डोक्यात ठेवा. काय सगळी सिस्टीम झोपलेली असती, तिथून डायरेक्ट हाती ब्लड सर्क्युलेशन, मग मेंदू बिंदू ह्या सगळ्या गोष्टीला फरक पडतो. ती तुम्ही झटक्यात तसा तस येत्यात प्रमाण आहे. दुसरी गोष्ट, याला झटका झाला पॅरालिसिस, त्याचं कसं झालं, ती झालं वाकडं, ते विषय एक डोळा तोंड वाकडं झालं, एक हात लोळा पडला, एक पाय लोळा पडला, चालता येणार बोलता येणार, गमेल्यात हागायची पाळी आली पा. आणि मरणाचं तुम्हाला सांगतो, पाटकून जावा बा माणूस, अपघातात गेला चांगले, तुम्ही अटॅकने गेला चांगले, पॅरालिसिस लय बेकार. त्यांनी काय होतं, पॅरालिसिस सात आठ वर्ष सुद्धा पेशंट जगत, त्या दहा वर्ष बारा वर्ष काय होतं, किती जीवाचा माणूस असून द्या, वाईट टाकतात तो अक्षर त्या ह्याला. हा बरं, ती गमेल्यात हागलं की अख्ख्या घरात वास, जे त्यांचे कष्ट काढतात त्यांनाच माहिती, लय अवघड आहे. पूर्वीच्या काळी पत्नी अशी होती की हा यमाच्या तावडीतून सत्यवानाने सत सावित्रीने प्राण आणलं होतं नवऱ्याच. आता तसं नाही, आता ती प्रार्थना करती की ही मला लई शिवाय देत नाही, ही माझी हाऊसमौज करत नाही, ही मला डागीन देत नाही, भगवान उठाले असं म्हणतात आत्ताच्या. काय सांगू तुम्हाला आता, त्यातली त्यात ह्याची जी बायको आहे उषा रामटेके, जोपर्यंत तुमचा हातपाय चालतो तुम्ही चार पैसे कमावता तवर तुमची किंमत आहे बरं का. हा तुम्ही मनात आणू नका म्या केलं, म्या म्या जमीन घेतला आणि म्या बांगला घेतला आणि म्या गाड्या लोकांची मुरगळा मुंडकी मुरगाळून कमावलं, अजिबात नाही. हा लय कोट्याधीश डसा सरणार आहेत माझ्याबरोबर, कोट्याधीश. माझं लाईफ गेलं, मला ते नाही परत आणू शकलं, मामा जगायचं राहून गेलं असं म्हणतात. विषय असा आहे की सगळं चाललं होतं ह्याचा, त्याचं ती दवाखान्यात पैसे जायला लागलं, त्या उशाबाईचं डागं गेलं त्याच्यात, दवाखान्यात भल्या भल्याच्या ते कोर्ट दवाखाना कोणाच्या वाटेला येऊ नाही आयुष्यात, तुम्हाला सांग काय त्याला आईचा ना बापाचा लय बेकार काम दिलं बाबा त्या दवाखान्यात. काय आता ती पॅरालिसिसचं पेशंट काय क्लिअर झालं नाही, पण गोळ्या औषधाला खर्च होतोच की.
बाय अख्खी मोकळी झाली. बरं, अशा वेळेस अडचणीत आला की पाहुणं रावळं पाठ फिरवतात, लक्षात घ्या. आता काळचे पाहुणं पाहुणं रावळे तर लय भारीत नातेवाईक, का माहिती आहे का, ते असं कॅल्क्युलेशन करतात याच्यापासून फायदा किती बुवा आपल्याला, तेवढं डोकं लावतात तिथं. नाही तर तुम्हाला निमंत्रणसुद्धा नाही. त्यांच्या कार्यक्रमाला गेलं तर बोलतसुद्धा नाही, कारण ती मोठ्या चारचाकीतून आलेल्या लोक असतात, सोन्याने भरलेल्या बाया असतात, त्यांच्या संग ते बोलतात, त्यांना बोलवायला जातात. आणि जे मोटरसायकल जातं ना, हा येत आहे का, बरं ठीक आहे या निघा, ही तुम्हाला माहिती आहे सगळं. हा पाहुणारावळ्याने सगळे के पाठ फिरवली. आलं म्हणले ती बाई म्हणलं आता करायचं काय बा, काहीतरी ते केलं पाहिजे. तिने व्यवसाय चालू केला, तिथं काय तिथं जम बसाना. शेवट ना न म्हणजे कुठं काय करा कुठं काय करावा, एका कापड दुकानात सेल्समॅनची नोकरी पकडली. त्यांनी ठेवलं बा अशाच परिस्थिती, तीन पोरं आहेत मागं, नवरा आहे आजारी, रा भाऊ म्हणले. पण बाईला रोज किती, आठ नऊ हजार, काय कात होतो का आठ हजारात महिना चालवायचा, ती अवघड आहे. मग असं झाल्यावर ती घरी घर होतं नवऱ्या स्वतःचं, म्हणजे तेवढी ते जमिनीची बाजू ब- भाडं द्यावं लागत नव्हतं. ही गेलं बाबा साधारण दोन वर्षाचा कालावधी गेला. ते तसंच नवरा वाकडा होऊन पडलेला चंद्रकांत. आणि ही उषाबाई ही करता करता सगळं नवऱ्याचं करायची, सगळं करायची, त्याचं गुघाण काढायची, पोरांचं करायची, सगळं उरकून बिरकून झोपली ना तिचा डोळ्याला डोळा लागत नसायचा. एकोणतीस तीस वर्षाची नवा तरणी बांडबाई आहे, तिचं शरीर बोलतो, तिचा आतला आवाज आहे ना दाबला गेला, तिने दाबायचा असा समाज म्हणतो. का दाबायचा हो तिने? तिला मन आत्मा, तिला देह दिलाय, देह म हा नावाचा विषय असतो, देहम देव देह बोलतो, तिची गरज आहे, ती गरज त्याची बागली बागली गेली पाहिजे. हा तिने माझं तर म्हणणं आहे सरळ भाऊ आपलं पुनर्विवाह करायचा किंवा या नवऱ्याची सोय लावायची, काय काही करायचं होतं. तिने त्या देहाची भूक भागवण्यासाठी फक्त शोधायला सुरुवात केली की कुठं काय आपला निभाव लागतोय का. आई एक आई म्हणून ती चांगली होती, कशी तर तीन पोरांना ती जपायची. पण तिने बघता बघता बघता, आता मार्केट कसं आहे तुम्हाला माहिती आहे, मार्केटमध्ये म्हणजे असे श्वापद दडलेले असतात आणि प्रत्येक पुरुषाच्या आत एक श्वापद असं लक्षात घ्या, तो किती काय शाजूक असाना हा, पण त्याला जर शरीराचे विशिष्ट भाग स्त्रीचे दिसले ना तर तो श्वापद आतलं जागं होतं, असं असतं ती. तिने बघता बघता लय चॉईस खराब, खराबातली खराब चॉईस. तिथं एक ऑटोरिक्षा, म्हणजे ऑटोरिक्षा नाही, मोटरसायकली नीट करणारा फिटर होता चौकात. तो फिटर बॉडीने देह एस टी चोवीस वर्षाचा पोरगा आणि बलदंड गोरापान, त्या तेवढं करून तो पंचरी पण काढायचा.
मिळून दे त्याला पाचशे हजार रुपये मिळत असते ना त्याला, कष्ट करा भाकर खा. त्याचं नाव होतं असीम इस्लाम अन्सारी. आता याला काय जात धर्म नाही लागत, म्हणजे क्राईम कुणी करू शकतं. हा बऱ्याचसा हिंदू मुस्लिम सगळे एकत्र येऊन मस्तपैकी दरोडा टाकून त्यात, हे पण तुम्हाला सांगतो. म्हणजे त्याचे नाव बघा, हा ते क्राईम क्रिमिनलला धर्म नसतो बरं का, ते धर्म फक्त कुठं मतदान बिदान आल्यावर लोकांना असं पद्धतशीरपणे उल्लू बनवण्यासाठीच दोन्ही धर्माची बनवतात आपापल्या लोकांना. हा असं आहे, चितून द्यायचं जय श्रीराम हा ना मत, संपला विषय. शो अन्सारी होता बा तिचं आसिम. मग नजरेला नजर झाली दुपारच्या सुट्टीत घरी किंवा बाहेर. आणि कसं असतं, एकदा एखादं पाखरू पटलं तर त्याला कुठं कार्यक्रम राबवायचा ही ती जेंट्सनी ठरवायचा, लेडीजचं काय डोक्यात नसतं. तू उसात ने, काट्यात ने, वड्यात ने, डोंगरावर ने, लॉजला ने, नाही तर पाण्यात ने. तुम्हाला माहीत नाही काय काय लय गोष्टी वेगळ्या मी सांगत नाही हो तुम्हाला. हा जाऊन द्या, मरू द्या. शेंतर रंगारंग कार्यक्रम चालू झाला, तिथं तुटतच झाली एवढा मोठा. ती हमदेलमध्ये तेच रताळे हो ही दिसतंय ती तेच आसिम आसिम इस्लाम अन्सारी, चोवीस वर्षाचा पोरगा. तेवढी एक पाच सहा वर्षांनी मोठी थोराडबाई मिळलं, ती खुश झालं. आता ते त्यांचा विषय चाललेला आहे, पण ह्या कालावधीला गेलं बा, मी म्हणतो एक पाच ते सात महिन्याचा कालावधी झाला. कोणीतरी सांगितलं बा, म्हणजे त्या नवऱ्याला येऊन, ती नवरा आहे ना मस्त वाकडं होतं, पण ती तिथून सुद्धा तिने तांबे बिंबे दिला की भरल्याला तांबे तिला फेकून मारायचं एका हाताने. हा वैतागली होती ती बी, हानमार करायचा. आईला म्हणली ही बरं तारा आहे का, याचा घरी नवऱ्याचा त्रास, खायला प्यायला घालती, याचा गुमीत मी काढती, ही मला शिवाय देते. ते बाबाचं आज पावडर लावून ये, आज ही साडी घालून ये. ती सुद्धा तो आसिम आहे प्युअर वाद गेलं, त्याचं अख्खं लाईफ होतं ना पुढं. पण ती सोपं नाही, ती एखादा म्हणतात ना पायाकून आली की आलीच, त्याचा वाटलं होणारच होतं, त्याला आपल्या काय का इलाज नाही. चार जुलै दोन हजार पंचवीस हा दिवस त्यांनी कशाला निवडला माहिती आहे का? ही कटकट दूर करायला. जी बाई नवरा कमवत होता तोपर्यंत ही उषा जोपर्यंत त्या कुशीत शिरत होती नवऱ्याच्या, ती म्हणली की आता नाही, आता येतच कार्यक्रम करायचा, खात्मा करायचा. दुपारचा टाईम निवडला त्यांनी. मला दुपारी सामसूम असतो, लोक बाहेर गेले असतात, तेवढ्यात कार्यक्रम होईना आपला, पोरे शाळेत येत, नवरा गोळ्या खाऊन झोपतो एक वाजता. मग आलं बा ती दोन वाजता, बाया बी आतमध्ये, ही उषाबाई तो आसिम बी आतमध्ये आला, हे झोपल्याला झोपीतच हिने त्याचा जो उजव्या हाताला लय ताकद होती, पावर होती, तो उजवा हात या बायकोनी दाबून धरला उषाबाईनी. आणि उशीने उशी कोणाला दिली? ठोक्याच्या हातात.
जाऊ दे गाडी. इतकं बेकार होणे त्याने ते पॅरलेस जायला माणसं उचलता येत नाही. त्याला तडफडून तडफडून मारायला मी म्हणतो सात ते आठ मिनटं लागली तेवढं तडफडून त्या गादीला लाथा मारा कारण चालला होता. त्याचा आत्मा त्याला काय सांगत असेल सांगा. हां, म्हणजे भविष्यात तुम्हाला जर रस्त्याने जर कुत्री बित्री दिसली बुवा, त्याच्या योनीला किडं पडलेलं दिसलं बुवा, त्याच्यावर माशा चावत्यात म्हणा, इतक्या संवेदनशील भागावर किडं पडणं त्याला माशी चावणी काय थोडा बा प्रकार आहे का खतरनाक, लय बेकार. ते तसं दिसलं तर असं मला यांनी पुढला गेल्या जन्मी नवरा मारला असं बुवा, असं धरून चालला तुम्ही, ही सुट्टी नाही कोणाला. मेलं ते, मेलं की झोपल्यावर तसंच ठेवलं, हात पाटकून निघून गेला. त्या रताळ्याला एवढं कळायला पाहिजे होतं की बाबा ह्याच्यात जर गावलो आईचा ना बापा तू तर तू तर गॅरंटेड लई जाणार, हा ते लई जाणार मोकार, तो वीस एक वर्षात जायला बसलंय. हा ती गेलं आपलं फिटर सर्व्हिसिंग बेरिंगा धुवायच्या पडल्या होत्या, लागला बेरिंगा धुवायला. हिने काय डोकं लावलं, दोन वाजता साधारण त्याचा खून केल्यानंतर तिने बाहेरून कडी लावली, दळण घेतलं पायलीभर, दळण म्हणजे आपलं बाजरीचं, गेली दळायला. अर्धा पाऊण तास नंबर लागून तासाभरात आली दळण घेऊन. जसं काय बघा नाटक, ह्या जगात काय खरं नाही. हा राजा जीवाला नाही ना त्याला किंमत नाही, अशी परिस्थिती. पण लोक अजून बी माझं माझं करतात. जाऊन द्या गाडी. यांनी काय केलं, ती आली, दरवाजा उघडलं, होय होऊन ऐकून पीठ ठेवलं साईडला आणि केली आरडाय सुरुवात. त्याला काय लागतंय, हां एक नंबरचा अभिनय बस. आरडा सुरू की चार शेजार अर पॅरालिसिस झाला होता, झटका बिटका आला बरं का, त्या अटॅक बरं का, असं असं. आणि म्हणले हे करा ना, शी म्हणते तिथल्या आता न न कोणते राजकीय व्यक्ती किंवा लोक असतात काही चांगले, ती तयारी केली पाहिजे जाळायण्याची, अंत्यविधीची, अमकं आम्ही आणू का सामान. पण लोक लय हुशार आहेत, कोण कसं कोण कसं. दुसरा एक शेजारी म्हणला तसं नाही ना, त्याच्या घरचे माणसं पाहिजे, भावाला फोन का. त्याचा जो भाऊ आहे त्या भावाला फोन लावला, भगवानला, भगवान रामटेकी आला बा थोरला भाऊ, भाऊ गेलाय म्हणलं तो आला. त्यांनी बघितलं ती बॉडीला, भाऊ बघितला, नागपुडीच्या आतून रक्त सांगाळलेलं, नागपुडीच्या आतमध्ये रक्त सांगाळलेलं, त्याचं रक्त येत होतं नाकातून. त्याला म्हणलं अटॅकमध्ये रक्त येतं का, म्हणजे असं वाटतं ना, अटॅकमध्ये रक्त येतं काय नाकातून. पण शंका म्हणून किंवा काय किंवा नियतीचा त्याला आदेश म्हणा काही म्हणा, त्याला अशी इच्छा झाली की माझ्या भावाचं पी एम करायचं, आता जीव तर गेला पी एम करायचं, अटॅक हिटॅक काय असेल ते बघू. पाठवली बॉडी पी एमला, पोलीस सर पोलीस तक्रार पण दिली पी एमला, दे पाठवली बॉडी. पी एमचा रिपोर्ट आला, सा पोलिसांना पण सांगितलं मला थोडी शंका आहे म्हणून मी पी एम करतोय, काहीतरी कळतच ना हो. आली पी एमचा रिपोर्ट, त्याच्यातल्या श्वास गुदमरल्याने मृत्यू, मला योगा रक्त होतं, श्वास गुदमरल्याने मृत्यू. आणि मग तुम्हाला सांगतो आता कोण आहे त्याच्यामध्ये, ते मी चौकशी करतो. शेजारी पाजारी कुठं जात होती काय होती, हां ती लगेच इथं ते एरिया सर्च केला पोलिसांनी, डाटा काढला, क्लिअर लपडं गावलं अन्सारी.
दोन चार मोटरसायकली सर्व्हिसिंगला आल्या होत्या बा. हा, एका सर्व्हिसिंग मागं ऑइलमध्ये खा, स्पेअरमध्ये खा, कशात बी खा, चेनी धु, आमकं धु, डिझेल वापरलं, पेट्रोल वापरलं, पाचशे तर चारशे रुपये मिळतात कसं बी. पाचशे पाच पंचवीस अडीच हजार रुपये झटका होणार. अख्ख्या गाड्या तशात उचलला नाही याला. हा, हे सोपं नाही एवढं. आता ते आतमध्ये एवढं दिफड आहे ना, रिवर्स खतरनाक रिवर्स टाकणार त्याला आता. हा, ते गेलं आतमध्ये, ही दोन्ही उचलले. आता पुढं परिस्थिती सांगतो तुम्हाला. ह्यांना उचलल्यानंतर यांनी यांच्या जे केलं की आम्हीच हत्या केली याची कबुलीसुद्धा दिली. हा, अशा प्रकारची ही घटना नागपूरमध्ये घडली या चार जुलै म्हणजे चालू महिन्यात दोन हजार पंचवीस. आता काय काय नवीन अजून फंड मग स्व सोप्पामध्ये काय करायला पाहिजे सोप्पा सांगतो तुम्हाला. काय हरकत होती हो, मी म्हणतो घटस्फोटच दिला असता त्याला तर मी नाही सांभाळू शकत भाऊ. त्याचा भाऊ होता कुणी होता, त्या जीवाने चार दिवस तर बघितलं असतं काय त्याचं त्याचं लिहिलंय तवा गेला असता तो. हां, म्हणजे आणि सगळ्यात वेदना मोठी काय माहिती आहे का, की जोपर्यंत त्याचा उपयोग होता, जोपर्यंत तो चार पैसे कमीत होता, हा वाल्याचा वाल्मिक उगच नाही झाला. सात राजधान भरलं होतं तुम्हाला सांगतो, इतकी माणसं मारली होती, लुटली होती, पण त्याच्या पापात भागीदार व्हायला कोणी तयार नाही, सोडून दिलं सगळं. असा विषय. त्याच्यामुळं कमीत कमी बांध करू नका लोकांचं, आणि तिचा पैसा कमवू नका. हा, आणि राजकीय नेते बी ते असत्यान, गोरगरिबाचं खाऊ नका, हे नष्ट होणार आहे तुमचं धन आहे ना. आता लय पोरांना पार असे खेळायचं गेम बीम आमकं तमकं बार बीर दुनियादारी, पार अमेरिकेत स्वित्झर्लंड, काय म्हणतात त्याला, फॉरेनर, जर्मन, रशियन, काही मिळू शकतं त्यांना. अख्खा खाखाना करणार असं ते खाखाना, हा ताळताळून ताळताळून जाणार असा विषय असतो. लोकांचं खाऊ नका, गरिबाचं खाऊ नका, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.